याला माणुसकी म्हणतायत, याला माणुसकी म्हणतायत. हा, एकत्रित कुटुंब असलं, ज्याची बायको स्वयंपाक करते तो जेवायला बसतो आणि दुसरा वाकून बघतो, त्यांचं झाल्यावर आपण जेवू. याला काय माणुसकी म्हणतायत का? याला काय माणुसकी म्हणतायत? याला माणुसकी म्हणत नाहीत दादा. माणुसकी ती असते जी दुसऱ्यासाठी जगतात. मग तुम्हाला देव होण्याची गरज नाही ना. जे दुसऱ्याच्या सुखादुःखामध्ये जात असतात तेच तर देव असतात, दुसरे कुठं देव आहे? जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव सुद्धा तेथेची जाणावा, दुसरा देव नाही.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हेच अमुची
प्रार्थना,
हेच अमुचे
मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. जय हो. एवढीच प्रार्थना आहे, बाकी काही नाही. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. काय? माणसाने माणसाचा काटा काढणे, बरोबर आहे? काय? माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे. बरेच लोक आमच्याकडे येतात, बरेच लोक, महाराज आता ही शेवटची पोरगी राहिली, हिचं लग्न झालं, मी तुमच्या गाडीत बसायला मोकळा झालो. माझ्या 5 गाड्या बदलल्यात, अजून एक सुद्धा आलं नाही, अजून एक आलं नाही. जेवढे आले होते आणले 2-4, तेही गेलेत. लक्षात आलं का नाही सांगा? कोण येतो कोणासाठी? कोण येत नाही. माणसासारखं वागायचं. महात्म्य प्रकरणाचा विचार करत असताना शिवमहाप्रभूची कथा अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा असल्यामुळे देवराज नावाच्या ब्राह्मणानं अंगामध्ये ताप होता. माझ्याकडे बघा, इकडे बघा, अंगामध्ये ताप होता आणि अंगात ताप असताना सुद्धा पडल्या पडल्या त्या ब्राह्मणाच्या मुखातून शिवमहापुराणाची कथा एकदा अंतकाळाच्या वेळेला ऐकली तर त्याला शिवलोकातून शिवगण आले, कैलासातून एक विमान आलं आणि विमानामध्ये बसून देवराजाला त्या ठिकाणी शिवलोकामध्ये गती प्राप्त झाली. हा अधिकार शिवकथेचा आहे. सूत महर्षी शौनकादी ऋषींना ही कथा सांगत असताना सांगतात की मुनिवरी आम्ही अतिशय प्रसन्न झालो. शौनकादी ऋषींना सांगतात की तुम्ही शिवभक्तामध्ये अग्रगण्य आहात, वेदवेत्या ऋषीमध्ये तुम्ही खऱ्या अर्थानं श्रेष्ठ आहात, म्हणून मी तुम्हाला ही कथा सांगत आहे, ऐका. शौनकादी ऋषींनी प्रश्न केलाय की महाराज, शिवमहापुराणाचं महात्म्य प्रकरणच एवढं गोड आहे की शिवकथा ऐकल्याच्या नंतर देवराजाचा उद्धार झाला. अजून एखादी कथा आहे का की शिवपुराणाची कथा ऐकल्याच्या नंतर त्यांच्या जीवनामध्ये सद्गती प्राप्त झाली? त्यावेळेला सूतजी सांगतात की शौनका, हो, अजून अनेक कथा या ठिकाणी आहेत. एक पूर्वी पुरातन काळातली कथा मी तुम्हाला सांगतो की जी कथा ऐकल्याच्या नंतर पाप्यातला पापी, अभक्त अभक्त जरी असला, दुराचारी जरी असला तरी त्याचा सुद्धा उद्धार शिवकथेनं होत असतो. अशी एक कथा मी तुम्हाला सांगतो. पूर्वी समुद्र किनाऱ्यावरील प्रदेशामध्ये बाष्कल नावाचं एक नगर होतं. माझ्याकडे लक्ष द्या. बाष्कल नावाचं नगर होतं आणि त्या बाष्कल नावाच्या नगरामध्ये तिथं अनेक ब्राह्मण लोक राहत होते. गाव संपूर्ण ब्राह्मणाचं होतं. ब्राह्मण असून वैदिक धर्मानुसार आचरण करत नव्हते. सर्वाच्या सर्व दुष्ट विषाक्त व पापचरण करणारे ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होते. पिंडानं ब्राह्मण होते, जातीनं ब्राह्मण होते, पण कर्म मात्र एकदम खालच्या दर्जाचं करत होते. रसाधिकांची विक्री करणं, वेश्या अवलंबन करणं, मदिरा प्राशन करणं, ब्राह्मण असून मांसाहार करणं, असे अनेक वाईट वागणारे ब्राह्मण त्या गावामध्ये राहत होते. थोडक्यामध्ये मनुष्य असूनही प्राण्यासारखं जीवन जगणारे त्या गावातले लोक होते. आणि त्या बाष्कल नावाच्या नगरामध्ये, त्याच नगरामध्ये एक बिंदुग नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. माझ्याकडे लक्ष द्या, त्याचं नाव आहे बिंदुग. बघा, लक्ष द्या. तो बिंदुग नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होता. तोही त्यांच्यासारखाच अधर्मी, दुरात्मा आणि महापापी चांडाळ होता. ऐकताय ना लक्ष देऊन? ऐकताय ना लक्ष देऊन? महापापी होता, चांडाळ होता, वागण्यामध्ये वाईट वागत होता. आता बघा, त्याचं नाव होतं बिंदू. पण काय असेल आणि काय नाही कळतच नाही. वाईट वागणाऱ्या माणसांना बायका खूप चांगल्या मिळतात. काय असेल ते असो, वाईट वागणाऱ्या माणसाला बायका कशा मिळतात? विशाल दादा, कशा मिळतात? चांगल्या मिळतात. तुमची बायको कशी आहे?
तुमची कशी आहे? चांगली आहे. बघा, नाही कळलं तुम्हाला, असू द्या. वाईट वागणाऱ्या माणसाला बायका चांगल्या मिळत आहेत. तुमची कशी आहे? चांगली आहे. यांना पण नाही कळलं अजून मी काय म्हणतोय ते, लक्षात आलं का नाही? तुमची चांगली नाही म्हणे, बरोबर. अरे बायकोला नाव ठेवता का एवढ्या माणसामध्ये तुम्ही? नमः पार्वतीपते शिव हर हर. नियमच आहे जगाचा. बघा तुम्ही अजून लक्ष द्या, जेवढे लोक चांगले वागतात ना, जेवढे वाईट वागणारे लोक आहेत ना, वाईट नालायक लोक आहेत, दारू पिणारे आहेत, त्यांच्या बायका खूप चांगल्या आहेत, खूप चांगलं वागतात. मग माणसं म्हणतात ना कधी कधी, आई किती नालायक माणूस आहे. हा माणसं म्हणते, पाहुणे रावळे म्हणते, जाऊ द्या आता ह्या पोरीकडे बघून जगायचं, पोरगी चांगली म्हणून जगायचं. बिंदुक हा वाईट वागत होता, बिंदुगाचं वर्तन चांगलं नव्हतं, पण त्याच्या ज्या पत्नीचं नाव होतं ना, ती पत्नी अतिशय चांगली वागणारी होती. तिचं नाव होतं चंचुला. तिचं नाव काय होतं? चंचुला. बिंदुक वाईट वागणारा, पण चंचुला जी होती ना, ही चंचुला अतिशय महान पतिव्रता होती. महान पतिव्रता, ती मात्र धर्मानुरागी होती. तिच्यासारखी सुंदर साध्वी पत्नी असूनही तो ब्राह्मण वेश्यागमन करत असे. ग्रंथात जसं आलंय तसं सांग. हे काय आहे, एक दोन दिवस कथाच अशा आहेत की ते आपल्या वयाला न शोभणाऱ्या कथा आहेत, पण आता जशा आल्या तसं सांगणं तर माझं कर्तव्य आहे. तुम्ही माझ्या आईसारखे आहात, मी तुमच्या मुलासारखा आहे. सुंदर पत्नी होती, दिसायला सुंदर होती, दिसायला देखणी होती, सौंदर्य चांगलं होतं, सुसंस्कारिक होती. इकडे बघा, माझ्याकडे बघा. सुसंस्कारिक होती, धर्मानं वागणारी होती, पाद्यपूजा, परमात्म्याचं चिंतन, भजन कीर्तन करणारी होती. पण एवढी चांगली पत्नी असताना सुद्धा तो आपल्या पत्नीची नेहमी उपेक्षा करायचा. ऐकताय, माझ्याकडे लक्ष देताय? उपेक्षा करायचा, वाईट वागायचा, सारखा चंचुलेला त्रास द्यायचा. खरं म्हणजे मी आपल्याला सांगतो, चंचुलेला त्रास देत होता. पतिव्रता होती, पतिव्रता. पतिव्रता तिला म्हणतात, पतीची या मता आणि अनुसरोनी पतिव्रता. आपला पती जसा सांगेल त्याच पद्धतीनं वागणं तिला पतिव्रता म्हणतायत, तिला पतिव्रता म्हणतायत. आपला नवरा कसाही असू दे आई, नवरा तो नवरा असतो. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या घडलेल्या गोष्टी लोकाला कधी सांगायच्या नसतात.
लोकाला कधीच सांगायचे नसतात. घडलेल्या गोष्टी छोट्याच असतात, पण तुम्ही ज्या वेळेला दुसऱ्याकडे सांगता त्यावेळेला त्या गोष्टीचा तमाशा होत असतो, हे लक्षात ठेवा. नवरा बायकोमध्ये झालेलं भांडण तर हे तिसऱ्याच्या कानावर कधीच गेलं नाही पाहिजे. भांडणं प्रत्येकाच्या घरात होत असतात. आमच्याही घरात होतात, तुमच्याही घरात होतात. भांडण हे तो होतच असतं. आपल्याकडे सहज म्हणतात ना, भांड्याला भांडं लागतच असतं, भांड्याला भांडं लागतच असतं. म्हणून काय भांडं फेकूनच द्यायचं असतं का सांगा? आपला नवरा जसा असेल तसा, तुम्हाला किंमत माहीत नसेल, कदाचित तुम्ही भांडत असाल, नवऱ्याला तुम्ही 4-4 दिवस बोलत नसाल, पण ज्या बाईचा नवरा गेला त्या बाईला विचारा नवऱ्याची किंमत काय असते. किती जरी चांगलं वागलं तरी लोक वाईट नजरेनं बघत असतात. आपला कसा जरी असला तरी आपल्याला आधार असतो, हे लक्षात ठेवा. आपला नवरा आपल्या घरामध्ये असला की आपल्या घराकडे डोळे वर करून सुद्धा बघायची कोणाची हिंमत नसते. ए बाई बोलू नको, शांत बस, आता चालेल तर बडबड करू नको. एक तर उशिरा येऊन पुढे बस, पण बडबड करू नको, विक्षेप करू नका. मी कालच सांगितलं, ज्याला विक्षेप करायचा त्यांनी येऊ नका म्हणून. आपली आपली माणसं ती आपलीच असतात. तुम्ही किती जरी लोक आपल्या घरच्यांना नावं ठेवत असला तरी संकटाच्या वेळी आपले घरचेच आपल्यासाठी धावून येत असतात. माय कपाळ तुमचं असतं, पण कपाळाचं कुंकू हे तुमच्या नवऱ्याच्या नावाचं असतं. भांग तुमचा असतो, पण भांगामध्ये भरलेलं शेंदूर हा नवऱ्याच्या नावाचा असतो. गळा तुमचा असतो, पण गळ्यातलं मंगळसूत्र हे नवऱ्याच्या नावाचं असतं. हात तुमचा असतो, पण हातातल्या बांगड्या ह्या नवऱ्याच्यासाठी असतात. बोट तुमचं असतं, पण बोटातली अंगठी ही नवऱ्याच्या नावाची असते. मला असं वाटतंय की पाय तुमचे असतात, पण पायातलं पैंजण मात्र नवऱ्याच्या नावाचं असतं. सगळ्या गोष्टी नवऱ्यासाठी असतात. स्त्री जातीचं वैशिष्ट्य तर स्त्री जात ही खऱ्या अर्थानं आपला पती जो आहे ना, आपल्या पतीशी एक रूप असली पाहिजे. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरही सत्ता. बरोबर आहे ना? ज्ञानोबाराय तर म्हणतात स्वप्न सुद्धा परपुरुषाचं पडलं नाही पाहिजे, स्वप्न सुद्धा, तिला पतिव्रता म्हणताय. हा विशेष आहे सगळं. आपल्याकडे आता मोबाईल निघाले आहेत, माणसं जेवणाशिवाय राहायला तयार आहेत, पण मोबाईल शिवाय राहू शकत नाहीत माणसं. एका एका बाईच्या मोबाईलला 9-9 लॉक आहेत, 9-9 9 लॉक. नवऱ्याला सुद्धा ते लॉक उघडायचे म्हणलं तरी अर्धा तास लागला तरी उघडलं नाही. हा, तिला काय पतिव्रता म्हणतायत का?
नक्की आपण शहराच्या जवळचे आहात, पण आपण खेड्यातले आहात, लक्षात ठेवा. आपल्याकडे संस्कार असणं ही गोष्ट अतिशय गरजेची. जग काय म्हणतंय जगाच्या पाठीमागं तुम्ही लागू नका. आपली संस्कृती काय म्हणते त्या पद्धतीने जीवन जगायला शिका. जगाच्या पाठीमागं गेला तर एक दिवस आपलं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, पण संतांनी दाखवलेल्या मार्गानं तुम्ही गेला तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतंय आपल्याला स्टँडर्ड होण्यापेक्षा आपल्याला सुसंस्कारिक व्हायचं हे लक्षात ठेवा. स्टँडर्ड जास्त नको आपल्याला, स्टँडर्ड नाही व्हायचं, आपल्याला संस्कारिक व्हायचं, आपल्यावर संस्कार असले पाहिजे. चला पुढे. आता बघा, थोडंसं लक्ष द्या. चंचुला ही चांगली वागत होती, पण बिंदुक हा वाईट वागत होता. पुरुष मंडळीची संख्या कमी पण आहे, तेवढ्याने ऐका. सहनशीलतेचा सुद्धा एक किती दिवस सहन करत असतं माणूस, हा किती दिवस सहन करत असतं? काही मोजके दिवस असतात सहन करण्याचे. वाईट तुम्ही वागायला लागलात आणि आपल्याला पत्नी जर काहीच बोलत नसतील तर त्याचाही आपण गैरफायदा कधी घ्यायचा नसतो, हे लक्षात ठेवा. कालांतरानं काही पुढची व्यक्ती काहीच बोलत नाही, पण त्यावेळेला आपण जर वाईटच वागत राहिलो तर एक ना एक दिवस पुढच्या व्यक्तीचा सुद्धा पाऊल चुकीचा पडत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेच घडलं शिवमहापुराणामध्ये सुद्धा. चांगलं वागत होती चंचुला, अतिशय चांगलं परमार्थ करत होती, ऐकताय ना, परमार्थ करत होती, पारमार्थिक होती, पण सगळ्या गोष्टीने युक्त होती. पण नवऱ्याला किती जरी वेळा, हजार वेळाला समजून सांगितलं, आता तर त्यानं घरामध्ये वेश्याच आणून ठेवल्या होत्या. त्याचं वाईट वागणं काही तो बिंदूक बंद करत नव्हता, त्याचा सहवास त्या चंचुलेला लाभत नव्हता. रात्र रात्रभर, दिवस दिवसभर चंचुला ही तळमळ तळमळ करत राहायची. एक वाक्य सांगू द्या, बायको किती जरी भांडली, बायकोनं आपल्याला किती जरी शिव्या दिल्या तरी बायको मायबापाशिवाय राहू शकते, पण बायको नवऱ्याशिवाय राहू शकत नाही, ही गोष्ट लिहून ठेवा. हा, तिचं रक्त गरम असेल कदाचित, ती स्वभाव तिचा असेल, बरोबर आहे का नाही, स्वभाव असेल, शिव्या देईल, नावं ठेवील, पण पत्नी ही पतीशिवाय कधीच राहू शकत नाही. म्हणून कधी कधी बायका माहेरालाही जातात ना, माहेराला रागावून माहेराला जातात, गेला की दुसऱ्या दिवशी फोन लावतात. माहेरला गेल्यावर जास्तच बायका फोन लावतात, म्हणे जास्त का फोन लावतात मी विचारलं तर म्हणे ते नवऱ्याला कळलं पाहिजे ना, टायगर अभी जिंदा है. आज <laughs> नम पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
अजून बाबा तुझा पिछा सोडलेला नाही, अजून जिंदा आहे बस. आमच्या बायकोला माहेरी नेऊन घातलं होतं, भरपूर भांडणं खेळली, भरपूर भांडणं खेळली. आणि मला फोन आला, म्हणे घ्यायला या. म्हटलं का नाही, म्हणे सगळ्यासोबत भांडण केलं पण तुमच्यासारखी मजा नाही म्हणे कुठं.
इकडे बघा, लक्ष द्या, आपसात बोलू नका. थोडंसं वाईट वाटेल ऐकायला, पण आता ऐकावं तर लागेलच तुम्हाला. भरपूर दिवस चांगली वागली चंचुला, खूप सांगण्याचा प्रयत्न केला, पण आता ऐकतच नव्हता. शेवटी तरी किती सहन करणार सांगा, ती भरपूर सहन केलं. पतीने एका शूद्र जातीतील वेश्येशी लग्न केलं. त्या बिंदुगानं आता एका वेश्येबरोबर लग्न केलं. पुढचं ऐका, त्याच्या स्वभावात काही बदल होत नव्हता. काय करावं काही कळत नव्हतं. त्यानं वेश्येशी लग्न करून तिला एक मुलगा झाला. त्यानं संसार वेगळीकडे थाटला गेला. बरीच वर्ष लोटली गेली. चंचुलेनं विचार केला, काय केलं पाहिजे. नवरा आपल्याला वेळ देत नाही, नवरा आपल्याशी बोलतच नाही, किती जरी समजावून सांगितलं तरी तो ऐकतच नाही. शेवटी सहनशीलतेचा अंत झाला आणि चंचुलेचा सुद्धा पाय वाकडा पडला. बिंदुक ज्या पद्धतीनं वेश्यागमन करत होता त्याच पद्धतीनं आता चंचुलेनं सुद्धा मार्ग निवडला आणि चंचुला सुद्धा आता त्या ठिकाणी एका वेश्यालयामध्ये जाऊन वेश्या व्यवसाय करायला लागली. नवऱ्याला सांगूनही जर नवरा ऐकत नसेल, म्हणून बाबा पुरुषांना माझी विनंती असेल, मी खूप लहान आहे, पण वेळेच्या अगोदर सावध होणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. वाईट वागायला लागली. एकूण तिकून एकच गावामध्ये चांगलं वागणारी बाई होती, तिने आता वाईट पाऊल टाकलं. यमाला निमंत्रण दिल्यासारख्याच घटना आहेत ह्या सगळ्या. काय अवघड आहे सगळं. कधी कधी प्रश्न असा पडतो की कसं हे जीवनच कसं कडीला जाईल बाबा, कुणाचा पाय कधी वाकडा पडेल काही सांगता येत नाही. मला असं वाटतंय जिवंत लोकावर श्रद्धा ठेवण्यापेक्षा मेल्याच्या नंतर त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे, कारण जिवंतपणी कधी काय होईल हे काही सांगता येत नाही. नाही, मी तुमच्या मुलासारखा आहे, मी घरात येऊन कथा सांगणार. प्रत्येक पाऊल टाकत असताना हा पाऊल जपून टाकला पाहिजे. जग फार विचित्र निघालंय. विचार करा थोडासा बाबा, विचार केला पाहिजे. बरीच वर्षे गेली, ती तिच्या पद्धतीनं वागत होती, हा याच्या पद्धतीनं वागत होता. तो तिकडे वेश्या सोबत लग्न करून तिला मुलगा झाला होता, त्याच्यासोबत संसार करत होता. इकडे उदरनिर्वाहासाठी वेश्यागमन, वेश्या व्यवसाय करत होती.
कसं तरी जीवन चाललं होतं. बरीच वर्षी लोटली गेली आणि बरीच वर्षानं बिंदुग ब्राह्मण हा वार्धक्य आलं, म्हातारपण आलं आणि म्हातारपणानं तो मरण पावला. यमदूत आले, यमदूत त्याला नरकामध्ये घेऊन गेले, त्याला नरकामध्ये टाकलं, अनंत यातना त्याला दिल्या. माझ्याकडे बघा, इकडे बघा. अनंत, ए ए दादा, ए आता का वेळ आहे का रे हे ते ठोकायचे खिळे? मामा त्याला सांगा आता ह्या ह्या वेळेत असते काय? आता असतं काय ते? कथा चालू आहे ना, कळतं का तुम्हाला काही? नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
बघा इकडे लक्ष, थोड्या वेळानं 4च्या नंतर बघा इकडं गेलं माझ्या ध्यानात, कुठवर आलं तर माझ्या काय ध्यानातच राही नाही गेलं, काय झालंय काय नाही. मरण पावला, बरोबर आहे ना? मी का? हा मग कोण? माझ्या मरणावर टपलाय तुम्ही, मुडदा बसविला तुमचा, माझ्या मरणावर टपलाय तुम्ही. हा बिंदुक, बिंदुक, हा हा बिंदुक, बिंदुक <laughs> इकडं म्हणजे माझ्या मरणावर टपलाय काय असं. मरण पावला कोण? बिंदुक, बरोबर आहे. बिंदुक मरण पावला. बघा इकडे लक्ष द्या, ऐका, लक्ष देऊन ऐका. इकडे संसार थाटला होता, ती वेश्या सगळं घरातलं धन संपत्ती घेऊन निघून गेली. कोण असतं कोणाचं काय, कोणी नसतं. सर्व सुखाचे सांगातीन कोणी कामा नाही आणती. हातपाय एकदा आपले गळाले की कोणी आपलं नाही, कशाचं काय, हे माझं आहे ते माझं आहे ते माझं, कोण आपलं टायमिंगला कोण येते सांगा बरं? हा टायमिंगला कोण येते सांगा ना? कोणीच नाही. आपल्याकडे ज्या दिवशी पैसे असतात ना त्या दिवशी सगळ्याकडे पैसे असतात, ज्या दिवशी आपल्या खिशात रुपया नसतो त्या दिवशी सगळ्याच्या बँका बंद असतात. बरोबर आहे का चुकीचं सांगा ना?